राम राम मंडळी, आज आपण बघणार आहोत एकदम आयुर्वेदिक औषधी घरच्या घरी बनवलेली आयुर्वेदिक पावडर. आता ही आयुर्वेदिक पावडर काय करणार आहे, चक्क आपलं 100 किलोचं पोट असू द्या, 50 किलोचं पोट असू द्या, अगदी जर तुम्ही 15 दिवस ह्या जर आयुर्वेदिक पावडरचा रोज सकाळी एक चमचा गरम पाण्यामध्ये जर पिलात ना, तुमचं जे फ्लॅट बॉडी आहे, मोठं जे पोट झालेलं आहे, स्त्री असू द्या पुरुष असू द्या, अगदी 15 दिवसात ते एक महिन्यात पूर्ण सपाट होणार आहे. आणि जर 2 महिने रेग्युलर जर हा उपाय जर तुम्ही केला तर तुमचं पोट, पोटाची चरबी संपूर्ण म्हणजे संपूर्ण निघून जाणार आहे. तर व्हिडिओ अवश्य बघा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपला व्हिडिओ शेअर करा, म्हणजे इतरांना पण भरपूर फायदा होईल त्याचा. तर मंडळी, आपल्याला काय काय साहित्य घ्यायचं आहे ना आपल्या आयुर्वेदिक पावडर तयार करण्यासाठी, ते तुम्ही बघू शकता. तर आपल्याला काय करायचं आहे, संपूर्ण समप्रमाणात घ्यायचं आहे, म्हणजे सगळे वस्तू सारख्या घ्यायच्या आहेत. मग तुम्ही 100 ग्रॅम घेऊ शकता, 200 ग्रॅम घेऊ शकता. आता हे बघा, हा सुरुवातीला ओवा घेतलेला आहे आपण इथं, त्याच्यानंतर ही बडीशेप आहे, हा मेथी दाणा आहे आणि हे आपले जिरे आहेत. तर आपण सुरुवातीला चूल पेटवून घेऊ. तर मी आज याचे तुम्हाला पथ्य सांगणार आहे. हे जर पथ्य तुम्ही जर पाळले ना नियमाने तर तुमचं झटपट तुम्हाला फरक पडेल पोटासाठी. तर हे बघा, सुरुवातीला पिझ्झा, बर्गर, सोयाबीन चिल्ली जे असे फॅट वाढवणारे जे आपले पदार्थ असतात ना, जसे की पाव, वडापाव आपण जे खातो ना त्याच्यावरचा जो पाव, ते पाव वगैरे थोडे बंद करायचे आहे. आणि जास्तीत जास्त आपल्याला चांगलं तेल खायचं आहे, जसं की शेंगदाणा तेल असो, सूर्यफूल तेल असो, करडईचं तेल असो, हेच तेल आपल्याला प्रामुख्याने खायचं आहे, आपलं पोट कमी होऊस तर. तर हे बघा, आता आपल्याला काय करायचं आहे, एकदम कमी जाळावरती ना आपल्याला हे सर्व एक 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 आहे ना भाजून घ्यायचं आहे समप्रमाणात. आता हे जे कच्चा आहे ना, याला जर आपण जर तव्यावर भाजलं ना, याचे गुणधर्म वाढतात, त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे. याला अजिबात जाळायचं नाही पूर्ण, फक्त थोडंसं थोडंसं नॉर्मल भाजून घ्यायचं आहे. 2 चमचे आपण बडीशेप टाकून घेऊ याच्यात, 2 चमचे जिरे टाकून घेऊ याच्यात, आणि हा 2 चमचे ओवा टाकून घेऊ, आणि हा मेथी दाणा आहे हा पण 2 चमचे याच्यात टाकून घेऊ. याला मस्त असं कोमट करायचं आहे आपल्याला, एकदम कमी जाळावरती व्यवस्थित हे करून घ्यायचंय, म्हणजे त्याच्यातले गुणधर्म टिकून राहतात. अजिबात जळून नाही द्यायचं, भाजून नाही द्यायचं, करपटून नाही द्यायचं. आता ह्या बघा, तुम्ही हे मिक्सरमध्ये सुद्धा काढू शकता, पण असं म्हटलं जातं, आपले आजी आजोबा सांगतात जुन्या काळापासून, जे आपण गिरणीत पीठ काढतो, गिरण एकदम फास्ट बिंगते ना, त्याच्यामुळे ते पीठ इतकं गरम असतं, अक्षरशः हात जर पिठात घातला तर हाताला चटका बसतो, त्याच्यामुळे त्याचे गुणधर्म निघून जातात. आणि हे जर तुम्ही जर मिक्सरमध्ये बारीक केलं तर त्याचे कमीत कमी 100% मधून 70 ते 80% घटक निघून जातील आणि 20% घटक शिल्लक राहतील.
माणसांनी जे अन्न खाल्लं पाहिजे ना ते जास्त करून चुलीवरचं खाल्लं पाहिजे आणि पाट्यावर वाटून किंवा उखळामध्ये वाटूनच केलं पाहिजे. आता तुम्ही शहरात राहता, शहरात मिक्सर वगैरे भरपूर असतात, पण शहरात काहीच अडचण नाही असं आपल्याला खलबत्ता विकत घेऊन यायला. अगदी 300-400 रुपयामध्ये खलबत्ता भेटतो. तुम्ही लसूण, शेंगदाणे, मिरच्या याच्यात जर कुटले तर त्याचे गुणधर्म आहे ना 100% मधून 100% तसेच राहतात. नाही तर मिक्सरमध्ये तुम्ही काय करून टाकता, त्याचे संपूर्ण गुणधर्म काढून टाकता. तर चला विषयावर येऊया. आणि आता ही पावडर आपली कमीत कमी 10 ते 15 दिवसाची तयार करून घेतलेली आहे. 2-2 चमचे, सुरुवातीला 1-1 चमचा घेतला होता. आता मस्तपैकी याच्यात टाकली. एकदम गुणकारी आयुर्वेदिक घरच्या घरी बसल्या बसल्या मी तुम्हाला आज प्रयोग दाखवलेला आहे. डोळे झाकून विश्वास ठेवा, एक शेतकरी आहे मी आणि भरपूर अभ्यास केलेला आहे आयुर्वेदावर आणि याचे साईड इफेक्ट काहीच नाही. कुणाला वात असू द्या, पित्ताचा त्रास असू द्या, कुठलाही त्रास असू द्या, हे एकदम आपलं आयुर्वेदिक जेवणामधलं, स्वयंपाकामधलं हे औषध आहे. आपण हे विसरत चाललेलो आहे. अजिबात दवाखाना करायची गरज नाही, कुठल्या गोळ्या खायची गरज नाही. तुम्ही फक्त एकदा करून बघा. आता हे बघा, त्यांना पावडर दाखवा, अशी पावडर झालेली बारीक. आता मस्त अशी पावडर बारीक झालेली आहे. तुम्ही काय करू शकता, बघा अशी बरणी करायची आहे आपल्याला. 1-2 महिने पुरल, 1 महिना पुरल. आपण काय करू, सुरुवातीला आता या बरणीत काढून घेऊ सगळं. अशी बारीक करायची. आता काय करायचं आहे आपल्याला, तुम्ही रोज सकाळी किंवा दुपारी किंवा झोपताना दिवसभरातून फक्त एकच चमचा, असं नाही की सकाळी 1 चमचा, दुपारी 1 चमचा, संध्याकाळी 1 चमचा, तसं करायचं नाही. सकाळ, दुपार, संध्याकाळ जेव्हा टाईम भेटेल ना मोकळ्या मनाने, हे बघा एवढी पावडर घ्यायची फक्त 1 चमचा, हे बघा अशी. आणि ही फक्त आपल्या गरम पाण्यामध्ये टाकायची आहे, म्हणजे कोमट पाण्यात, जास्त गरम पाणी नको, कोमट केलेलं पाणी. आता मस्त असं मिक्सचर करून घ्यायचं आहे. बघा किती सुंदर कलर झाला आहे. आणि आपण जसं मेडिकलमध्ये ओवा, जिरा पोट साफ करण्यासाठी इनो भेटतो ना, त्या प्रकारे तुम्हाला याची टेस्ट लागणार. आणि इतकं भारी ना पिण्यासाठी खूप आवडीने पिऊ शकता सर्व याला. आता पहा, जसं गुळाचं पाणी, ओवा, तसंच असं कल्चर झालेलं आहे. आणि हे बघा, आता मी महत्त्वाचा मुद्दा राहिला होता तुम्हाला सांगायचा, कोमट पाणी त्याच्यात 1 चमचा. आणि त्याच्यावर काय करायचं आहे आपल्याला, त्याच्यामध्ये कुठलंच काही लिंबू वगैरे काहीच टाकायचं नाही. फक्त तुम्हाला सांगतो, जे काळं नमक भेटतं ना, काळं मीठ, आपण सुरुवातीला त्याला हिंदीमधून सेंधा नमक सुद्धा म्हणतात, काळं मीठ घेऊन या. आणि काळं मीठ अगदी कमी प्रमाणात, एक अशी चिमटभर प्रमाणात त्याच्यात टाकायचं आहे काळं मीठ. आता माझ्याकडे संपलेलं आहे, नेमकं घरी राहिलं आणि मी शेतात आलतो, तर काळं मीठ टाकायचं. इतकी म्हणजे इतकी टेस्ट लागणार ना मंडळी. आणि असं मस्त पिऊन घ्यायचं आहे असं सकाळी सकाळी दुपारी.
वा वा वा, एकदम चांगलं आहे. थोडंसं नंतर कडवट लागतं, पण जेव्हा आपण पितो ना तेव्हा खूप गोड लागतं. हे बघा, एक ग्लासभर आपण मस्त पाणी पिलेलो आहे. तर हे बघा, हा प्रयोग तुम्ही आठवणीने करा आणि इतरांना पण शेअर करा. तर चला आपण पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.